मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर मित्रांनो, बातमी आहे बिग ब्रेकिंग न्यूज. कर्मचारी व पेन्शन धारकांसाठी दोन मोठे शासन निर्णय निर्गमित, जाणून घ्या सविस्तर माहिती. दिनांक 24 मे 2025. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीचे दोन मोठे शासन निर्णय निर्गमित. शासन निर्णय कोणत्या धोरणावर आधारित आहे? शासन निर्णयात काय दर्शवले आहेत? या शासन निर्णयाचा कोणाला फायदा होणार आहे? याबाबत संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून चला करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. शासन निर्णय क्रमांक 1 आणि 2 चे स्पष्टीकरण करण्या अगोदर, ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचप्रमाणे नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत कामाची आणि महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारात शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया दोन्ही शासन निर्णयाच्या संदर्भातील स्पष्टीकरण. कर्मचारी वेतन अदा करणे व सेवा समाप्तीबाबत दिनांक 23 मे 2025 रोजी राज्य शासनाकडून दोन स्वतंत्र महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. एक, कर्मचारी वेतन, अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 यांच्या कलम 123 व 261 नुसार जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदान अतिरिक्त राज्य हिस्सा 100% 36 सहाय्यक अनुदाने वेतन लेखा शीर्षकाकरिता सन 2025-26 करिता अर्थसंकल्पित करण्यात आलेला 327 कोटी रुपयापैकी एकूण 50 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. यामुळे बाल विकास किंवा एकात्म बाल विकास सेवा योजना अंतर्गत कार्यरत कर्मचारी अधिकारी कर्मचाऱ्यांचे माहे 2025 चे वेतन विहित करण्यास मुदत देण्यात आली आहे आणि 2025 चे वेतन विहित मुदतीत अदा केले जाणार आहे. 2. सेवा समाप्ती बाबतचा शासन निर्णय. सतत अनधिकृत गैरहजर असणाऱ्या अधिकाऱ्यांची सेवा समाप्तीचे आदेश सार्वजनिक आरोग्य विभागाकडून देण्यात आले आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्य आरोग्य विभाग, वैद्यकीय विभाग आणि आरोग्य गट अ S20 या सेवा प्रवर्गात किंवा संवर्गात नियुक्त करण्यात आलेल्या तसेच परिवीक्षाधीन कालामध्ये नैमित्तिक रजा वगळून इतर प्रकारच्या रजा मंजुरी करताना त्यांच्या परिवीक्षता काळ किंवा त्यांचा जो काळ आहे परिवीक्षा काळ, या काळाची रोजच्या कालावधी किंवा एक वर्षपर्यंत वाढवता येते. तर परिवीक्षाधीन काळामध्ये कर्मचारी व अधिकारी हा 7 दिवसापेक्षा अधिक काळ गैरहजर राहिल्यास सदर अधिकारी व कर्मचाऱ्यांची सेवा समाप्ती करण्याचे तरतूद आहे. सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत बरेच आरोग्य अधिकारी परिवीक्षा काळामध्ये एक वर्षापेक्षा अधिक काळाकरिता अनधिकृतरित्या गैरहजर असल्याची बाब निदर्शनास आल्याने सदर 58 अधिकाऱ्यांच्या सेवा समाप्तीचे आदेश सदर शासन निर्णयानुसार निर्गमित करण्यात आले आहे. या संदर्भातला GR download करण्यासाठी Click Here GR link येथे आपण ही दिली आहे. ही जी लिंक आहे ही आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तेथून आपण लिंक घेऊन वाचू शकता किंवा PDF घेऊ शकता. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस तो व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.